विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आज पत्रकार परिषद घेत शिवसेनेचे खासदार संदीपान भुमरे यांनी विधानसभेमध्ये असो किंवा लोकसभेमध्ये छत्रपती संभाजीनगरच्या समस्यांच्या संदर्भात कधी तोंड उघडणार का? शहरामध्ये सध्या पाण्याचा प्रश्न आहे, पाणी टंचाई भासतीये. भुमरे यांनी पाण्याचा प्रश्नच मला समजावून सांगावा असा टोला लगावलाय. पाहूयात.
काय कारणाने जरा सांगावं. तुम्ही संभाजीनगरचे खासदार असून जालना मतदारसंघात लक्ष देता, संभाजीनगरकडे लक्ष देत नाही. ही लबाडी नाही तर काय आहे? कुठे असता तुम्ही? संभाजीनगरात असता का पैठणला असता? ही लबाडी नाही तर काय? असं कोण म्हटलं? भुमरेने आत्ता पण कधी थोबाड उचकलं का लोकसभेत आणि विधानसभेत? ते सांगा जरा. चांगल्या भाषेत बोलतोय मी. मी तरी माझे मिनिट्स दाखवतो सगळे, तुम्हाला भाषण पाठवतो आत्ता 5 मिनिटात. माझे विधान परिषदेतले पाण्याचे आत्ता पाठवतो लगेच 2च मिनिटात. भुमरेने कधी एखादा साधा प्रश्न तरी टाकला का? भुमरेने पाण्याचा प्रश्नच सांगावा नुसता या शहराचा समजून मला.
त्यांचं म्हणणं आहे की आम्ही बोलायचा खूप प्रयत्न केला, पण उद्धव ठाकरे वेळच देत नव्हते.
अच्छा, तुमच्या बरं उपसा जल सिंचन योजना ब्रह्मगावांच्या मंजूर झाल्या 375 कोटीच्या, त्याचे टेंडर भले जावायला देता आले तुम्हाला, त्या सुद्धा बोलत होते तुमच्याशी.